अंतिम सामना जय हनुमान रेणापूर या संघाशी होईल आणि त्या संघातून जो विजयी संघ ठरेल तो प्रथम पारितोषिक घेईल आणि लातूर ग्रामीणमध्ये अव्वल ठरेल. दोन्ही संघ अतिशय सुंदर खेळी दाखवत आहेत आणि पंचाचा आदरही करत आहेत. जे पंच अंतिम निर्णय देतील त्यांचा मान सन्मान करणं हे खेळाडूचं काम असतं. All out. पुन्हा रेणापूरच्या संघानं चढाई केलेली आहे काटगावच्या संघावर आणि रेणापूरचा संघ, काटगावचा संघ हे दोन्ही संघ खूप मेहनती संघ आहेत. हे वर्ष वर्ष कबड्डीची प्रॅक्टिस त्यांच्या गावी करतात आणि खेळाडू वृत्ती जी असती ती कबड्डीची ह्या खेळाच्या संघाकडून, दोन्ही संघाकडून घ्यावी लागेल. इतर जे खेळाडू बसलेले आहेत त्यांनी आणि आपल्या कुठं चुका झाल्या, कशामुळे आपण हरलो याचा अभ्यास करावा, जेणेकरून येणाऱ्या स्पर्धेमध्ये आपण सहभाग नोंदवताल आणि यांच्यासारखं खेळ दाखवताल. त्यामुळे सर्व वन पॉईंट रेणापूरला भेटलेला आहे. काटगावचा संघ खूप मेहनत करत आहे. रेणापूरचा संघ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत त्याच एनर्जीनं खेळत आहे. सर्व खेळाडू त्यांची मेहनत खूप आहे. अगदी टीमवर्क जे काय असतं संघाचं ते त्यांच्याकडून पाहायला भेटत आहे. इतर खेळाडूंनी त्यांच्याकडून हा गुण घ्यावा की कुठल्या वेळेस कुठली चाल, कशी विकेट घ्यायची, कशा पद्धतीनं आपल्या संघाला सेव्ह करायचं हे रेणापूरच्या संघाकडून घेण्यासारखं आहे. अगदी करावं तेवढं कौतुक कमीच आहे या संघाचं.
त्याच पद्धतीनं समोरील संघ काटगावचा संघ तो पण तसाच आहे. मेहनती आहेत खेळाडू, त्यांनी त्याच पद्धतीनं सकाळपासून मेहनत घेऊन सेमीफायनलपर्यंत पोहोचलेले आहेत. कुठल्याच संघाला असं वाटत नाही की आम्ही हरावं, परंतु हा खेळ आहे, हा एक स्पर्धा आहे. ह्या अशा अनेक जीवनामध्ये स्पर्धा असतात, त्यामधले हार जीत ही कायम असते. कुणीतरी जिंकत असतं, कुणीतरी हारत असतं. त्यामुळं खेळाडूंनी आपली खेळाडू प्रवृत्ती दाखवावी आणि हरलं तरी नाराज व्हायचं नाही आणि जिंकलं तरी खूप आनंदी व्हायचं नाही. हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं, म्हणतेत ना असं. तसं खेळाडूंनी आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवल्यानंतर प्रेक्षक सुद्धा त्याचा आनंद घेतात. त्या स्पर्धा या स्पर्धा मुरुड नगरीमध्ये काल रमेशप्पा कराड साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करून संपन्न होत आहेत. यामध्ये क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो हे सांघिक स्पर्धा मुरुड नगरीमध्ये सकाळपासून या स्पर्धेपैकी कबड्डी आणि क्रिकेट या स्पर्धा चालू आहेत. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी मुरुड व मुरुड नगरीतील क्रीडाप्रेमी तसेच जनतेने याचा लाभ घ्यावा. या स्पर्धा हेची देही हेची डोळा पाहाव्यात. सुंदर असं नियोजन भारतीय जनता युवा मोर्चा लातूर ग्रामीण नमो चषक दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज सलामी स्टेज मुरुड या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यासाठी गेली पंधरा दिवसापासून भारतीय जनता युवा मोर्चा लातूर ग्रामीण चे पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, पदाधिकारी कार्यकर्ते हेही अगदी खांद्याला खांदा लावून आमच्यासोबत होते. मुरुड ग्रामपंचायतने जे काही नियोजन केलेले आहे अतिशय सुंदर केलेले आहे. स्कोर पाडगाव एक साठी ज्यांनी कोणी मेहनत घेतलेली आहे त्यांचंही अभिनंदन. असे खेळ हे कोण्या एका व्यक्तीमुळं होत नसतात,
यांचा एक आणि यांचे तेरा आहे.
यासाठी टीम लागते, टीमवर्क लागतं. त्याच पद्धतीचे त्याच प्रकाराचे हे चार खेळ आहेत, क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल आणि खो खो. कबड्डी हा खेळ आपल्या महाराष्ट्राचा आहे आणि अगदी पहिल्यांदाच एवढ्या भव्य दिव्य कबड्डीच्या स्पर्धा मुरुड नगरीमध्ये होत आहेत. त्यामुळे मुरुड नगरीतील खेळाडू व क्रीडाप्रेमी यांना प्रोत्साहन देण्यासाठी, यांच्या अंगातील कलागुण बाहेर येण्यासाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. मुरुड नगरी ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर अख्ख्या महाराष्ट्रात नावलौकिक आहेच, त्याचबरोबर खेळामध्येही व्हावं अशी माननीय रमेशआप्पा कराड साहेब यांची इच्छा होती आणि त्यांचे आदेश आले आणि नमो चषक दोन हजार चोवीस या भव्य दिव्य क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाची तयारी.